नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा इन फार्मसीनंतर direct second year B Pharm DSPला जे प्रवेश घेत आहेत त्यांच्या CAP Round 1चा रिझल्ट अलॉटमेंट आलेला आहे. त्यानंतर जे तुमचे डाऊट आहेत, फ्रीज किंवा बेटरमेंट कधी करायचं, मला कॉलेज मिळालेलं नाही आहे तर मी काय करायचं आहे, आत्ता कॉलेज मिळालं असेल तर कोणता पर्याय निवडू आणि इतर जे तुमचे डाऊट आहेत, बऱ्याच जणांना त्यांचा ऑप्शन फॉर्म इनकम्प्लीट आहे असं दाखवत आहे, या सगळ्या डाऊटची उत्तरं या व्हिडिओमध्ये घेणार आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत आणि त्यानंतरही तुमचे काही डाऊट उरत असतील तर ते खाली कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. तुमच्या फोनमध्ये जो कोणता ब्राउझर असेल तो ओपन करा, त्यामध्ये CET sale असं सर्च करा. CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरती या, ॲडमिशन पोर्टल अकॅडमिक इयर 2025-26, त्यामध्ये गेल्यानंतर टेक्निकल एज्युकेशन अंडरमध्ये खाली बघू शकता direct second year pharmacy DSP पर्याय आहे त्याच्यावरतीचा. आता लक्षात ठेवा, CAP Round 1ची अलॉटमेंट आलेलं आहे. सध्या फक्त इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट दिसत आहे. एकदा तुमच्या लॉग इनमध्ये चेक करा, तुमचा ॲप्लिकेशन ID टाकून स्वतःचं जे इंडिव्हिज्युअल अलॉटमेंट कोणतं कॉलेज मिळालेलं आहे की नाही हे कसं चेक करायचं, ती टॅब आली असेल तर ते चेक करून घ्या. आता सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा, फ्रीज कोणी करायचं आणि बेटरमेंट कोणी करायचं हे थोडंसं मी सविस्तर सांगणार आहे. लक्षात ठेवा, आत्ता तुम्हाला CAP Round 1मध्ये कोणतं कॉलेज मिळालं आहे का? जर तुम्हाला पहिल्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं असेल तर ते ॲटो फ्रीज होतं, ते घ्यावंच लागेल. सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची 1000 रुपये आणि संबंधित कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश निश्चित करायचा. अर्थात पहिल्या क्रमांकाचं सोडून इतर कोणतं कॉलेज तुम्हाला मिळालं असेल, अर्थात ते दुसरं, तिसरं, चौथ्या कुठल्याही क्रमांकात असेल, ते कॉलेज तुम्हाला नको आहे किंवा यापेक्षा अजून चांगलं मिळावं म्हणून पुढच्या राऊंडसाठी जायचं असेल तर not freeze betterment हा पर्याय निवडायचा आहे. 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची आहे. बेटरमेंट केल्यानंतर त्या कॉलेजमध्ये जायची आवश्यकता नाही आहे. अर्थात या गोष्टी कधी करायच्या आहेत लक्षात ठेवा, या गोष्टी दिलेल्या मुदतीमध्येच करायचं आहे. बऱ्याच जणांना वाटतं की बेटरमेंट आम्ही CAP Round 2लाच केलं तरी चालेल का, तर नाही. आत्ताच्या CAP राऊंडची जी बेटरमेंटची प्रोसेस आहे ती तुम्हाला 5 ऑगस्टपासून ते 7 ऑगस्टच्या दरम्यान दुपारी 3 वाजेपर्यंत करून घ्यायचे आहे. फ्रीज केला असेल तरच संबंधित कॉलेजमध्ये जायचं आहे, बेटरमेंट केला असेल तर त्या कॉलेजमध्ये जायचं नाही. आणि आत्ता बेटरमेंट केल्यानंतर 1000 रुपये जे आत्ता एकदाच भरताय ते परत पुन्हा भरायची आवश्यकता नाही आहे पुढच्या राऊंडवेळी. ठीक आहे. आणि बेटरमेंट केलेल्याचा फायदा काय होईल, आत्ता पुढच्या राऊंडला गेलात आणि कोणतंही कॉलेज नाही मिळालं तर हे कॉलेज हातात राहील आणि पुढच्या राऊंडला जर कुठलं नवीन कॉलेज मिळालं तर मग आत्ताचं कॉलेज निघून जाईल. त्यामुळे पुढच्या राऊंडला बेटरमेंटसाठी जात असताना जे कॉलेज हवं आहे असेच कॉलेज तुम्हाला टाकायचे आहेत. अर्थात ज्यांना CAP राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे, अलॉटमेंट झालेली आहे, अशांसाठीच हे फ्रीज बेटरमेंट हे ऑप्शन आहेत. अर्थात ज्यांना कुठलंही कॉलेज मिळालेलं नाही आहे त्यांना फ्रीज बेटरमेंट यातलं काहीच करायचं नाही आहे. त्यांनी CAP Round 2साठी ऑप्शन फॉर्म भरायचा आहे, CAP Round 2साठी वेट करायचं आहे. आता CAP Round 2 कधी आहे तर लक्षात ठेवा, CAP Round 2 जो आहे तो सुरू होत आहे या ठिकाणी. इथे बघू शकता CAP Round 2च्या डिटेल्स अवेलेबल आहेत. हा CAP Round 1 आहे, त्याच्या खाली CAP Round 2चं शेड्यूल त्यांनी दिलेलं आहे. ठीक आहे, बघू शकता, कॅप राऊंड 2साठी सीट वॅकेंट असतील, कॅप राऊंड 2साठी काही जागा रिक्त असतील तर ते 8 ऑगस्ट रोजी समजणार आहे आणि 9 ऑगस्ट ते 11 ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला कॅप राऊंड 2साठी ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. ज्यांना या राऊंडसाठी कुठलंही कॉलेज मिळालेलं नाही आहे तर कॅप राऊंड 2ला ऑप्शन फॉर्म भरू शकता. तुमच्या लॉग इनमधून ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. अगोदरच्या ऑप्शन फॉर्ममध्ये काही बदल करायचा असेल तो देखील त्यावेळेस करू शकता. स्टुडंट लॉग इनमधून तो ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. अर्थात आता यावेळेस अनेकांना त्यांच्या लॉग इनमध्ये तुमचा फॉर्म इनकम्प्लीट आहे असं दाखवत आहे, तर तो टेक्निकल एरर आहे. तुम्ही OTP टाकून कॅप राऊंड 1चा ऑप्शन फॉर्म भरला असेल तर तुम्हाला कॉलेज मिळालं आहे का नाही ते समजेल. थोडंसं वेट करा, इंडिव्हिज्युअल अलॉटमेंट चेक करायचा पर्याय येईल, तुम्ही चेक करत राहा आणि तो पर्याय दिसत नसेल तर इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंटमध्ये तुम्ही जे काही मोजके 6-7 कॉलेज टाकले असतील त्या कॉलेजची लिस्ट उघडून त्यामध्ये तुमचं नाव आहे का चेक करा. I think आता सगळे डाऊट क्लिअर झाले. त्यानंतर एक डाऊट बऱ्याच जणांनी विचारला आहे की त्यांची कॅटेगरी आहे ती आहे OBC, SC, ST, ते रिझर्व कॅटेगरीमध्ये आहेत तरी देखील त्यांना ओपनची सीट मिळाली आहे. तर मगाशी मी लाईव्ह सेशनमध्ये पण सांगितलेलं, ओपन ही कुठलीही कास्ट कॅटेगरी नाही आहे. Open means open for all. ज्यांना कुठलंही आरक्षण नसतं त्या जागा ओपनच्या जागा असतात. अर्थात तुम्ही जे रिझर्व कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहेत त्यांचे मार्क्स जास्त असतील तर त्यांना ओपनची सीट देखील अलॉट होऊ शकते आणि तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचे देखील बेनिफिट मिळणार आहेत. ठीक आहे, त्यामुळे तुमची कॅटेगरी कोणतीही असू दे, ॲडमिशन कॅटेगरी तुमची जी आहे त्याचे बेनिफिट तुम्हाला मिळतील. सीट टाईप जे आहे, तुम्हाला जर जास्त मार्क्स असतील तर ओपनची सीट ही अलॉट होऊ शकते. ठीक आहे, तुमचा जर फॉर्म तुमच्या रिस्पेक्टिव्ह कॅटेगरीमध्ये अलॉट झाला असेल, तुमचं जे व्हेरिफिकेशन आहे ते तुमचे OBC, SC, ST, SEBC कुठल्याही कॅटेगरीमध्ये तुमचं ज्या रिस्पेक्टिव्ह कॅटेगरीमध्ये फॉर्म जर कन्फर्म झाला आहे, तुमचे सगळे डॉक्युमेंट आहेत आणि तुम्हाला सीट मात्र ओपनची अलॉट झाली असेल तर ती ओपनची सीट का अलॉट झाली, तुमचे मार्क्स जास्त आहेत, त्या कट ऑफ रेंजमध्ये तुम्ही आहात म्हणून तुम्हाला ती ओपनची सीट अलॉट झालेली आहे. I think सगळे डाऊट क्लिअर केलेले आहेत. मला फक्त एकाच गोष्टीचं वाईट वाटतं की एवढी सगळी माहिती सविस्तर डिटेल मी सांगत असतो, कुठलाही यूट्यूबर एवढ्या सविस्तर खोलवर जाऊन माहिती सांगत नाही, पण तुम्ही सपोर्ट करत नाही, व्हिडिओला लाईक नसतात. ॲटलिस्ट एक thank you तरी बोलत चला, जेणेकरून पुढच्या वेळेस मला व्हिडिओ बनवताना एक थोडीशी एनर्जी मिळेल. आणि जे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत त्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत पण खूप महत्त्वाचे आहे. सो एक रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत व्हिडिओ शेअर करा. मगाशी लाईव्ह आलेलो पण माझी धावपळ होती थोडीशी, जास्त वेळ नव्हता म्हणून थोडक्यात घाईघाईत माहिती सांगितली. पण मला माहिती आहे तुम्ही त्याच गोष्टींचे डाऊट परत विचारत होतात म्हणून डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेला आहे. लक्षात ठेवा, थोडंसं चेक करा. ज्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्यांना आता फ्रीज बेटरमेंटचे पर्याय हे लॉग इनमध्ये येतील. ज्यांना कॉलेज मिळालेलं नाही आहे त्यांनी कॅप राऊंड 2ला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. स्वतःच्या लॉग इनमध्ये चेक करत राहा, हे पर्याय येतील. शासकीय प्रोसेस आहे, थोडासा वेळ लागतो. ठीक आहे, धन्यवाद, thank you.